दक्षिण भारतातील सर्वात मोठी यात्रा म्हणून ओळखल्या जाणाऱ्या माळेगाव यात्रेला आजपासून सुरुवात झाली आहे. अनेक भाविकांनी खंडोबाचं दर्शन घेऊन येळकोट येळकोट जय मल्हारच्या घोषणा नामस्मरण करत दर्शन घेतलं. या यात्रेला चारशे वर्षांची परंपरा असून दरवर्षी लाखो भक्त खंडेरायाचं दर्शन घेतात. खंडोबा मंदिर ट्रस्टच्या वतीनं भाविक भक्तांसाठी महाप्रसाद तसंच अन्य सुविधांचा लाभ दिला जातो.
येळकोट जय मल्हार या घोषामध्ये आज देवसवारीच्या पूजनाने आज यात्रेची सुरुवात झालेली आहे आणि ही शासकीय यात्रा आहे. जिल्हा परिषद ही पाच दिवस शासकीय कार्यक्रम चालतात, पण आपल्या पंतप्रधानांचं दुःखद निधन झालेलं आहे, माजी पंतप्रधानांचं, त्याच्यामुळं यात्रा ही तीन दिवस पुढे ढकललेली आहे आणि ही लोकांसाठी पर्वणी म्हणता येईल का, तर अजून तीन दिवस एक्स्ट्रा आपल्याला याच्यामध्ये मिळणार. आणि माग जवळपास पंधरा दिवस यात्रेमध्ये गर्दी असते. आपण मंदिर ट्रस्टच्या वतीने भाविकांचं दर्शन झाल्यानंतर त्यांना जेवणाची व्यवस्था केलेली आहे.
अमरावती जिल्ह्यातील तिवसा येथे राज्यस्तरीय बैलगाडा शर्यतीचं दुसऱ्या वर्षी आयोजन करण्यात आले. विशेष म्हणजे यंदा महिला धूरकरी शंकरपटात बैलगाडा हाकताना पाहायला मिळाल्या. न्यायालयानं बंदी उठवल्यानंतर विदर्भात बैलगाडा शर्यतीचं आयोजन करण्यात आले. गेल्या अनेक वर्षांची बैलगाडा शर्यतीची परंपरा आहे. विविध राज्यातून तिवसा येथे बैलगाड्या दाखल झाल्यानंतर शेतकऱ्यांचा आनंद द्विगुणित करण्यासाठी बैलगाडा शर्यतीचं आयोजन करण्यात येतं. यावर्षी बैलगाडा शर्यतीत तीनशेहून अधिक नोंदणी झाल्या असून या सोहळ्यात तिवसा आणि लगतच्या गावातील दोन लाखांहून अधिक शेतकरी सहभागी झाल्याचं पाहायला मिळालं. या सोहळ्यात तिवसा आणि लगतच्या गावातील दोन लाखांहून अधिक शेतकरी सहभागी झालेत, याचा आम्हाला आनंद असल्याचं भाजपचे महाराष्ट्र प्रदेश ओबीसी मोर्चा उपाध्यक्ष रविराज देशमुख यांनी सांगितलंय.
आमच्या महाराष्ट्राचे लाडके मु मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी हा शंकरपट परत चालू केलेला आहे. त्याला प्रचंड प्रतिसाद या तिवसा नगरीत मिळत आहे आणि या तिवसा नगरीत तिवसा नगरीत सबंध भारतातल्या म्हणजे चार राज्यातून शेतकरी बांधव आलेले आपल्या जोडा घेऊन, त्याचबरोबर महाराष्ट्रातल्या प्रत्येक जिल्ह्यातून शेतकरी बांधव आलेले आहे आणि मोठ्या प्रमाणात या शंकरपटाचा आनंद घेऊन आले. तुम्ही सर्व बघूनच राहिले की ही संख्या आज लाखावर जाणार आहे, हजारोतून लाखावर जाणार आहे आणि जिकडे तिकडे शेतकरी बांधव दिसत आहे आणि त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद द्विगुणित झालेला दिसत आहे. आणि खऱ्या अर्थानं आमचाही जो प्रयत्न आहे आमचा सफल झाल्यासारखा वाटतो की आमचा शेतकरी बांधव सतत आनंदी राहिला पाहिजे, त्याच्या चेहऱ्यावर हास्य असलं पाहिजे आणि त्यांनी सतत आनंदात राहिलं तर त्याच्या हातचे निर्माण होणारं अन्नसुद्धा सर्वांसाठी सुखदायी राहणार आहे आणि आनंददायी राहणार आहे. मोदीजींचं जे म्हणणं आहे की शेतकऱ्यांचं उत्पन्न डबल करायचं, त्या डबल करण्यासाठी हेच आमचे शेतकरी बांधव इतकी ऊर्जा घेऊन शेतीत काम करणार आहे की त्यांचं उत्पन्न नक्की डबल होईल आणि देवेंद्रजी आणि मोदीजींचं स्वप्न पूर्ण होईल.
कुठून कुठून बैलजोड्या इथे दाखल झाले? कुठून कुठून बैलजोड्या इथे दाखल झालेले?
महाराष्ट्रातील सर्व जिल्हे, अमरावती जिल्ह्यात आहेत, यवतमाळ म्हणा, बुलढाणा म्हणा, अकोला म्हणा, नागपूर म्हणा, वाशिम, तिकडे रायगड, सांगली, सातारा म्हणजे असा एकही जिल्हा राहिला नाही महाराष्ट्रातला की जिथून बैलजोडी आला नाही. मुंबईच्या जवळच्याही भागातून जोड्या आलेल्या आहे आणि त्याच्यामुळं सबंध महाराष्ट्र याच्यात पूर्णपणे इन्व्हॉल्व झालेला आहे. त्याचबरोबर एम पी, गुजरात आणि हरियाणा, हरियाणावरून पंचवीस जोड्या आलेल्या आहे. अशा चार राज्यातल्या जोड्या इथे आलेल्या आहे आणि हे जोड्याचं प्रमाण पुढच्या वर्षी अजून वाढणार आहे. मागच्या वर्षीचा पाचशे जोड्याचा रेकॉर्ड यावर्षी नक्कीच मोडणार आहे. फक्त आता वेळ कमी असल्याने किती जोड्यांचा होतो त्याचा आमचा प्रयत्न आहे की जास्तीत जास्त जोड्यांना इथे पार्टिसिपेट करता आलं पाहिजे, जास्तीत जास्त शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावर आनंद द्विगुणित करता आला पाहिजे, हा आमचा सातत्याने प्रयत्न आहे.
ओम नमो नारायणाच्या जयघोषात तीर्थक्षेत्र पुसेगावच्या श्री सेवागिरी महाराजांचा सत्याहत्तरवा रथोत्सव मोठ्या उत्साहात आणि भक्तिमय वातावरणात पार पडला. यावेळी सेवागिरी महाराजांच्या समाधीचं मठाधिपती परमपूज्य सुंदरगिरी महाराज, खासदार उदयनराजे भोसले, शिवेंद्रसिंहराजे भोसले, ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे, विकास महामंडळाचे उपाध्यक्ष महेश शिंदे, आमदार शशिकांत शिंदे आदी यावेळी उपस्थित होते. यांच्यासह महाराष्ट्र, कर्नाटक, गोवा, आंध्र प्रदेश या राज्यातील लाखो भाविक उपस्थित होते. मंदिरापासून मानवी साखळीच्या मदतीनं ओढत हा रथ गाव प्रदक्षिणेसाठी बाहेर काढण्यात आला.
एक जानेवारी रोजी भीमा कोरेगाव शौर्य दिनानिमित्त पुणे ग्रामीण पोलीस प्रशासन सज्ज झाले आहे. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात येणार आहे. तसेच N D R F, D D S, S R P आरोग्य केंद्र देखील आहेत. नगर रोडवरील वाहतूक एकतीस डिसेंबर आणि एक जानेवारीला बंद राहण्याचं सांगण्यात आलंय. नगर रोडवरून येणारी वाहने सोलापूर रोड आणि आळेफाटा या दोन्हीकडून वळवण्यात आली आहेत. तसंच वक्फ बोर्डाच्या जवळपास साठ एकराची पार्किंग उपलब्ध करून देण्यात आली आहे. अतिरिक्त पोलीस अधीक्षक दर्जापासून तर सब इन्स्पेक्टर पर्यंत अशी तीनशेच्या वर पोलीस अधिकारी या पूर्ण बंदोबस्तासाठी तैनात असतील, अशी माहिती पुणे ग्रामीण पोलीस दलाचे पोलीस अधीक्षक पंकज देशमुख यांनी दिली आहे.
थर्टी फर्स्टच्या अनुषंगाने आपली काय तयारी आहे?
एकतीस डिसेंबरच्या अनुषंगानं पुणे जिल्ह्यामध्ये जी पर्यटन स्थळं आहे त्यामध्ये लोणावळा, खंडाळा, पौड, मुळशी ह्या भागामध्ये मोठ्या प्रमाणावर पर्यटक एकतीस डिसेंबर साजरा करण्याकरता येत असतात. त्या अनुषंगानं जिल्हा पोलीस दलानं पूर्ण तयारी केलेली आहे आणि त्या अनुषंगानं ठिकठिकाणी नाकाबंदीचे पॉईंट्स असतील आणि त्यासोबतच इतर जे काही खबरदारीचे उपाय आहे हे सगळे घेण्यात आलेले आहेत. त्या अनुषंगानं जे काही डायव्हर्जन्स असतील ते इश्यू करण्यात आले आहेत आणि सगळ्या अधीनस्थ ऑफिसर्सला आणि अधिकाऱ्यांना तशा सूचना देण्यात आलेल्या आहेत. थर्टी फर्स्टच्या निमित्तानं माझं नागरिकांना एवढंच आव्हान असेल की जे काही तुम्ही उत्सव हा साजरा करत आहे तो अत्यंत संयमानं आणि जबाबदारीनं साजरा करावा, हा जेणेकरून इतरांना कुठल्याही प्रकारचा त्रास होणार नाही याची काळजी घ्यावी. ड्रंकन ड्रायव्हिंग जे आहे ते जर होत असेल तर त्याच्यावर पोलीस दल जे आहे ते कठोर कारवाई करण्याची पूर्ण तयारी करत आहे. म्हणून सगळ्यांना एकच विनंती आहे की जे काही सेलिब्रेट कराल ते रिस्पॉन्सिबली सेलिब्रेट करा.
भीमा कोरेगाव अ, विजयस्तंभ मानवंदनेसाठी पुणे ग्रामीण पोलिसांनी कशा प्रकारे तयारी केली आहे आणि किती बंदोबस्त आपण त्या ठिकाणी तैनात केलेला आहे?
एक जानेवारी रोजी होऊ घातलेल्या कोरेगाव भीमा विजयस्तंभ अभिवादन सोहळ्यासाठी महाराष्ट्रातूनच नाही तर देशभरातून लाखो अनुयायी त्या ठिकाणी येत असतात. त्या अनुषंगानं पुणे ग्रामीण पोलीस दलाने पूर्ण तयारी केली आहे. त्यामध्ये आम्ही नगर रोडकडनं येणारं जे ट्रॅफिक आहे त्याचे डायव्हर्जन, त्यासोबतच इतर ठिकाणाहून येणारे ट्रॅफिकचे डायव्हर्जन्स हे पॉईंट्स ॲक्टिवेट केले. अनुयायांसाठी पार्किंगची व्यवस्था केली आहे, जेणेकरून ते त्यांच्या टू व्हीलर, फोर व्हीलर किंवा बसेसमधनं जर येणार असतील तर त्यांच्यासाठी सुसज्ज अशी पार्किंगची व्यवस्था करण्यात आली आहे. त्या पार्किंगच्या ठिकाणांवर नगर रोडकडनं येताना जीत धाब्याच्या समोर वक्फ बोर्डाच्या पार्किंगच्या ठिकाणामध्ये त्यांनी त्यांची जी वाहनं आहेत ती पार्क करायची आहेत आणि त्यानंतर P M P M L buses ज्या आहेत जवळपास तीनशे ऐंशी P M P M L buses त्यांच्यासाठी उपलब्ध असणार आहेत आणि तिथनं त्यांना डिग्रजवाडी फाट्यापर्यंत त्या बसेस सोडणार आहेत आणि तिथून ते स्तंभाला अभिवादन करण्याकरता जाऊ शकतात. अशाच प्रकारची व्यवस्था ही चाकण रोडला सुद्धा केली आहे. तिथे टोरेंट गॅस पंप आहे, तिथल्या पार्किंगमध्ये सुद्धा चाकण रोडकडनं येणारी जी वाहनं आहेत ते तिथे पार्क होऊ शकतात. मग त्याच्यामध्ये मोस्टली ही छोटी वाह वाहनं असणार आहेत ती पार्क होतील आणि ते तिथे बसेसमध्ये बसून हे डिग्रजवाडी फाट्यापर्यंत येणार आहे. डिग्रजवाडी फाट्याच्या तिथे आम्ही एक मोठं एक बस स्टँडच उभारलं आहे की जिथे मोठ्या प्रमाणावर येणाऱ्या नागरिकांसाठी सुविधा उपलब्ध करून देण्यात आल्या. त्यामध्ये प्रसाधन गृहा गृहाची सुविधा असेल किंवा पिण्याच्या पाण्याची सुविधा असेल, ह्या सगळ्या गोष्टी उपलब्ध करून देण्यात आल्या. दुसरा जो आपला प्रश्न होता की किती याच्यामध्ये अधिकारी आणि कर्मचारी त्याच्यामध्ये इन्व्हॉल्ड असतील, तर तीनशेच्या वर अधिकारी आम्ही याच्यामध्ये डिप्लॉय करतोय. त्यासोबतच तीन हजार ऐंशी पोलीस कर्मचारी ह्या बंदोबस्तामध्ये असणार आहे आणि पंधराशे होमगार्ड्स ह्याच्यामध्ये असणार आहे. जवळपास साडेचार हजार पोलीस कर्मचारी आणि तीनशेपेक्षा जास्त अधिकारी असा ऑलमोस्ट चार हजार आठशे अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचा हा बंदोबस्त असणार आहे.
नवी मुंबई उलवे येथील आंतरराष्ट्रीय विमानतळावर वायुदलाचे सी दोनशे पंच्याण्णव आणि सुखोई तीस या विमानांच्या यशस्वी लँडिंगनंतर आज प्रवासी विमान उतरणार आहेत. सुरक्षा प्राधिकरणाचे परीक्षक अधिकाऱ्यांसह दिल्लीहून पहिले विमान लँडिंग होणार आहे. त्यानंतर तेच परीक्षण अधिकाऱ्यांचे पथक मुंबईतून उडणाऱ्या इंडिगो एअरलाइन्सच्या प्रवासी वाहतूक विमानातून प्रवास करत नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळावर उतरेल. त्यामुळे केंद्र सरकारचे नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ लवकर सुरू करण्यासाठी हे खूप महत्त्वाचं पाऊल आहे.